राम राम व्यापारी, लय उशीर केला.
राम राम. मग झाला उशीर जरा यायला.
हम्म.
गाई कायच्यात म्हणून ऐकलंय, कोणती ऐकायची कोणती ऐकायची?
हो, काल मीच फोन केलता ना तुम्हाला. ठीक आहे, ही एक इकायची आणि ती एक इकायची, दोन विकायच्यात.
हं. ह्या दोन्ही ऐकायच्यात का?
हा, पलीकडली आहे ती आपल्या घरी दुधासाठी ठेवायची.
किती ती दुधी?
ही देते बघा अकरा लिटर आणि ती देते तेरा लिटर.
हां, मारीत तर नाही ना काय?
नाही नाही, मारीत नाही तर.
कारण सांगतो तुम्हाला, आपल्याला काय आता ही ऐकायची नाही, हे आपल्याला घरी पाहिजे आहे, दुधासाठी पाहिजे म्हणून विचारायला लागलो मी तुम्हाला.
हम्म. असं आहे का? हा.
म्हणजे कसं बाया माणसाने धरलं लेकरा, हां, मारीत बिरीत नाही काय?
नाही, आता आमचे घरचे सगळे धरतात ना. नाही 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 नाही, धार काढ.
बर, किती म्हणले ही?
हा, ही बघा अं, अकरा लिटर देते, ही तेरा लिटर देते.
किती म्हणले? आणि ही? बर बर बर. हं, काय म्हणतो?
ही जे बघा आता सांगितले तर समजा एक सत्तर पर्यंत तरी ही द्यायची बघा.
आणि तिचं
तिचं काय समजा पंच्याऐंशी.
आपल्याला पाहिजे घरी, आणि दिवसामान बघा तुम्ही, गोष्ट लक्षात घ्या तुम्ही.
अहो घरीच आहे.
हां,
ऐका, दुधाच्या गायता फक्त इकायच्यात का भाव नाही म्हणून दुधाला, बाकी काहीच नाही बघा इकायची.
नाही पण कसं आहे माहिती आहे का, सध्याच्या कंडिशन गोष्ट लक्षात घ्या तुम्ही, आणि त्याच्याप्रमाणे तुम्ही आम्हाला ही करून द्या, तुम्ही ठरवून द्या. कारण गायची किंमत तेवढी नाही आहे. दूध जरी देत असली, ऐकून घ्या एक मिनटं, वातावरण कसलं आहे काय चाललंय बघता तुम्ही.
आता आता हो ना, मग त्याच्यामुळे तर इकायच्यात ना, दुधाला भाव नाही म्हणून तरच.
मग एक ऐका तुम्ही, आपल्याला ही गाय पसंत पडली आहे, हम्म, हीच आपल्याला तुम्ही ठरवून सांगा तुम्ही, त्याच्याप्रमाणे आपण करून टाकू.
हम्म. आणि ती
आपल्याला हो का सध्या तरी आपण एका गाईचं करू.
एका गायचं होय,
हम्म, नाही जमवून दिलं तर तिचं बी करतो. किती म्हणला हो तिचं तुम्ही?
तिचं पंच्याऐंशी, तेरा लिटर दूध देते राव ती.
आणि ऐका की ते दुधाचा विषय नाही हो, दुधाचा विषय नाही, लक्षात आले गोष्टी.
हा ना.
परंतु हिशोबाने जर दिलं तुम्ही तर मग दोन्ही बी घेऊन टाकतो. हिचं देतो तुम्हाला मी चाळीस हजार रुपये आणि तिचं देतो तुम्हाला मी पन्नास हजार रुपये.
ना. फक्त दुधाला भाव नाही म्हणून विकायच्यात हो.
मी बी तुमची काय राड केलेली नाही हो, ऐकून घ्या गोष्ट. तुम्हाला बरोबर मागितलं मी, हिला पन्नास हजार मागितले, हिला चाळीस हजारला मागितले.
दहा दहा तरी वाढवा ना राव.
हे बघा आता तुम्हाला सांगतो, तुम्ही म्हणता म्हणून तुमचा मान, बाकी काहीच नाही, नाही तर मला कसलंच परवडत नाही. ह्याच्यामध्ये पाच हजार वाढवतो, पन्नास आणि पाच पंचावन्न हजार, आणि ह्याच्यामध्ये पाच हजार, चाळीस आणि पाच पंचेचाळीस हजार. तुमचं काय आहे ते विचार करून सांगा मला, तर मी मला दुसरं काम एक पाहुण्याकडे जाऊन यायचं मला, तर मी येतो. तुमचं तुमचा घरी विचार घ्या आणि मला सांगा पुन्हा तुम्ही.
ऐका ना राव, तुम्ही लयच किमती कमी सांगितल्या आता.
आता तुम्ही बघायला लागला ना, आम्ही बी काय करणार आहेत घरी नेऊन, दूधच काढणार आहेत ना, दूधच विकणार आहेत ना त्याचं बी.
हा,
मग आता तुम्ही जसं विकायला लागला त्याच्यामुळे तर आम्ही घ्यायला लागलो ना ते.
आता आम्ही काय आता चोवीस रुपये भाव आहे दुधाला म्हणून तरी काय लागलोत ना.
आता चोवीस रुपये भाव आहे म्हणूनच जनावरांची त्या किमती सांगितल्या तुम्ही.
आम्हाला बी भाव तीच झाला ना. तुम्हाला चोवीस रुपये म्हणजे आम्हाला बी चोवीसच रुपये पडणार आहे ना. आणि तुम्हाला जनावरांच्या किमती कमी त्याच्यामुळेच सांगितलेत मी, नाही तर मी म्हणायला लागलेलो नाही तुम्हाला की ती समजा जास्त आहे आणि त्याच्यामुळे मी तुम्हाला मला जनावर कमीमध्ये द्या म्हणून. तुम्ही दुधाचा भावच तुम्ही बघायला लागला, वातावरण काय चालू आहे, चोवीस रुपये आणि तेवीस रुपये लिटर दूध मिळायला लागलंय, मग त्याच्यामुळे जनावरांच्या किमती काय थोडीच वाढणार आहेत हा?
नाही.
मग त्याच्यामुळे तुम्हाला सांगतो, ही जी सांगितलंय ती मी एकदम बरोबर सांगितलंय. दूध आम्ही बी काढणारच आहेत, बरोबर आहे का नाही?
हम्म.
आम्हाला बी तीच भाव मिळणार आहे ना, आम्हाला कुठं वाढवून मिळणार आहे? हा, त्याच्यामुळे जर तुम्हाला सांगतो किमती कमी झालेल्या आहेत, बाकी काय सुद्धा नाही त्याचं.
नाही.
विचार करून सांगा मला तुम्ही. हं?
चालतंय.
हं.
किती वाजेपर्यंत येता ना वापस?
आता येणारच आहे, एक अर्ध्या तासात येतोच आहे. तुमचा तुमचा विचार घेऊन सांगा मला.
कोण होता हो तो माणूस?
व्यापारी आलता गाया बघायला.
कशाला
आपल्याला गाया विकायच्यात ना.
आणि का म्हणून विकायच्या गाई?
अगं ठेवून तरी काय करायचंय ग? चोवीस रुपये दुधाला भाव आहे, वीस रुपयाची बिसलरी. अगं त्या दुधापेक्षा बिसलरी परवडते. आणि काय ठेवून तरी करायचंय ग? आता त्यांना पेंड नाही, भाव नाही म्हणून पेंड कमी चारली, पेंड कमी चारली तर गाय खराब झाल्या. कसं करायचं?
आणि सरकार तरी आपल्या शेतकऱ्याकडे कुठं लक्ष देत आहे तेव्हा?
त्याच्या दुधाला भाव नाही, त्याच्या मालाला भाव नाही, आणि नवीनच काढते तर माझी लाडकी बहीण योजना. काय जिथं लक्ष द्यायचं तिथं सरकार लक्ष द्याय नाही, आणि नाही तिथं लक्ष देतंय.
पण माझं काय म्हणणं आहे, आपण एवढ्या मेहनतीने एका गाईच्या चार गाई केल्यात आणि त्यांना असं विकून टाकायचं होय? जाऊ द्या, कमी भाव आहे तर असू द्या, कधीतरी वाढन की भाव. आपल्या घरच्या लक्ष्म्यासारख्या आहेत होत्या आणि त्यांना विकायचं म्हणलं तर मला तर नको वाटायला लागले.
अगं तू म्हणतीस ते खरं आहे ग. काय करतो आता, व्यापारी गेलेला तिकडं त्यांच्या पाहुण्याच्या इकडं, ते आले का नाही त्याला बोलतो मी काय आहे ते.
बरं.
तू नको काळजी करू, करू आपण काहीतरी.
झाला का विचार?
हो झाला विचार.
हं.
काय माहिती आहे का, अं, गाय नाहीत राव विकायच्या, कारण की आज न उद्या भाव वाढतेनच, काहीतरी होईनच. कारण एका गायचे आम्ही चार गाय लय मेहनतीने केल्यात राव.
मी बी तुम्हाला काही कमीमध्ये मागितलेलं नाही, बघा द्यायचं असलं द्या.
नाही विषय भावाचा नाही हो, विषय मेहनतीचा आहे.
हं.
कारण की शेतकरी स्वतःची लक्ष्मी नाहीत विकत.
बघा मर्जी तुमची, जनावरं तुमचे, गाई तुमच्या, द्यायची असली द्या, नाही तर देऊ नका.
नाही हाय त्या त्या.
चालतंय.